सर, Rheumetide arthritis आणि गाउट यामध्ये SRDP उपचार पद्धती कशी काय उपयोगी पडते?
आता आपण पाहूयात की Rheumatide arthritis या आजारामध्ये SRDP उपचार पद्धती कशी उपयोगी पडते. तर पहिला जो मुद्दा आहे की Rheumatide arthritis हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. या ऑटो इम्युन डिसीज मध्ये होतं काय की आपल्या शरीरातील जी इम्युन सिस्टीम आहे तीच आपल्या विरुद्ध बंड करते, अशा स्वरूपाची प्रक्रिया होते. यामुळे काय होतं की आपले सांधे सुजतात, सांधे आकडतात, आपल्याला कोणत्याही हालचाली करता येत नाहीत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये या हालचाली कमी होऊन शरीर हे स्टिफ होत असतं. आणि हे जे प्रकार आहेत हे आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहेत. तर या आजारामध्ये इस्पेशली आम्ही SRDP granules नावाचे औषध विकसित केलेले आहे. या औषधाचा मध्ये काय आहे, या औषधामध्ये गूळ आहे, जो सेंद्रिय गूळ आहे तो वापरला जातो. त्याचबरोबर आयुर्वेदात सांगितलेली सुंठ नावाची वनस्पती आहे, जी रसायन म्हणून सांगितली ती असते. त्याचबरोबर हिरडा नावाची एक वनस्पती आहे, जिला आपण हरितकी म्हणतो. तर ती हिरडा ही वनस्पती यांचं विशिष्ट प्रकारे कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे जे कॉम्बिनेशन आहे हे आम्ही एकंदरीत 2000 रुग्णांमध्ये चढत्या क्रमानं आम्ही रुग्णांना दिलं आणि यानंतर आयुर्वेदात सांगितलेली विरेचन नावाची जी प्रक्रिया आहे ती केली आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं या आजारामध्ये नियंत्रण येताना दिसलं. म्हणजे हा Rheumatide arthritis हा आजार बरा होत नाही असं म्हटलं जातं, पण हा आजार रिमिशन मध्ये जातो. म्हणजे तुमच्या रक्तातली जरी ब्लड टेस्ट पॉझिटिव्ह असली तरी सुद्धा याची लक्षणं खूप चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात आलेली आम्हाला दिसून आली. यामध्ये अनेक रुग्ण जे आहेत हे ॲलोपॅथिक औषधींवर डिपेंडंट, त्यामध्ये प्रामुख्याने स्टिरॉइड डिपेंडंट होते. स्टिरॉइड डिपेंडन्सी सोडवण्यासाठी या SRDP उपचारांचा खूप चांगला फायदा या Rheumatide आर्थरायटिसच्या पेशंट्समध्ये आम्हाला दिसून आलेला आहे. जो दुसरा प्रकार आहे ज्याला आपण गाउट म्हणतो, या गाउटमध्ये आपल्या शरीरामध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण रक्तामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागतं आणि हे वाढलेले युरिक ऍसिड आहे ते आपल्या बोटांमध्ये, बोटांच्या पेरांमध्ये साठायला लागतं आणि त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात सूज येणं आणि ते बोटाची पेरं दुखणं अशा प्रकारची तक्रार निर्माण होत असते. आणि या आजारामध्ये आम्ही काही औषधी वनस्पती तूप वापरली जे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत आणि त्यात ती वापरून त्यावर काही संशोधन करून आम्ही वनस्पती निवडल्या आणि ते निवडलेल्या वनस्पती वापरून आम्ही काही तूप तयार केली आणि ते तूप आम्ही जसं वर आपण गुळाचं बघितलं की आपण गुळ चढत्या क्रमानं रुग्णांना दिला, त्याच पद्धतीनं आम्ही हे तूप वाढीव मात्रेमध्ये दररोज डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली दिलं आणि आयुर्वेदात सांगितलेली विरेचन नावाची जी प्रक्रिया आहे ती करून घेतली. यामुळे आम्हाला असं लक्षात आलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या गाउट नावाचा जो आजार आहे यामध्ये डॅमेज झालेल्या सांध्यांमध्ये बदल दिसून आले. तर एकंदरीत रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल किंवा गाउट असेल यामध्ये बेसिकली दोन टप्प्यामध्ये उपचार केले. पहिल्या टप्प्यामध्ये आपण डिटॉक्सिफिकेशन केलं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये रूट कॉज रिमूव्हल केलं. या दोन टप्प्यांमध्ये उपचार केले आणि या रुग्णांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सांधेदुखी नियंत्रणात आलेली आम्हाला दिसून आली.
खरंच सर, ही अत्यंत उपयुक्त माहिती तुम्ही दिलीत. जर तुम्हालाही आपला उपचार करायचा असेल तर पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन संपर्क साधा.